गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा <clears throat> आणि त्यावरील प्रश्न पाहणार आहोत. उतार्यावरील प्रश्न हा घटक नवोदय परीक्षेला पेपरमध्ये तीन भाग असतात, पहिला, दुसरा आणि तिसरा. यातल्या तिसऱ्या भागामध्ये भाषा घटकासाठी विद्यार्थ्यांना 61 ते 80 पर्यंत 4 पॅराग्राफ येतात, 4 उतारे येतात आणि त्यावरती 5-5 प्रश्न असतात. 5-5 प्रश्न म्हणजे एकूण 20 प्रश्न 20 मार्कांसाठी सोडवायचे असतात. ठीक आहे. नवोदय परीक्षेचा जो तिसरा भाग आहे भाषा आणि परिच्छेद, त्या परिच्छेदालाच आपण इथं उतारा म्हटलंय. उतार्यावरचे प्रश्न आपण पाहणार आहोत. जसजसे आपण पुढे जाऊ तसा आपला अभ्यास वाढत जाईल. उतार्यानंतर आपण हा घटक झाल्यानंतर मानसिक चाचणी आणि नंतर अंकगणित पाहणार आहोत. ठीक आहे, चला करू सुरुवात. आपल्या समोर एक उतारा आहे, यावरती आपण 4 प्रश्न पाहणार आहोत. हा उतारा जसा जसा आपला अभ्यास पुढे जाईल तस तसं यावरच्या सूचना तुम्हाला लक्षात येतील. उतारा व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. एकदा वाचल्यानंतर किंवा तुम्ही प्रश्नापासूनही सुरुवात करू शकता, पण सुरुवातीला असं करू नका. माझं असं मत राहील, जसा आपला सराव आहे त्या दरम्यान तुम्ही आधी उतारा वाचायला शिका. ठीक आहे, चला व्हिडिओ तुम्हाला झूम करूनही पाहता येईल, वाचता येईल, माझं बोलणं थांबूनही तुम्हाला पॉज करूनही वाचन करता येईल. ठीक आहे, नंतर तुम्हाला बोलणं ऐकता येईल किंवा तुम्ही स्वतः वाचू शकता. ठीक आहे, चला. खेळ हा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. खेळामुळे मुलांच्या शारीरिक क्षमतांबरोबर मानसिक क्षमतांचा विकास होतो. मुलांना खेळातून नवे कौशल्य शिकता येतात, जसे की धैर्य, चिकाटी आणि नेतृत्व गुण. बघा आता याच्यामध्ये काय झालंय, खेळ हा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचा आहे असं सांगितलंय. ठीक आहे, खेळामुळे काय होतंय, तुम्ही वाचताना पेन्सिल हातात ठेवून अंडरलाईनही करू शकता. शारीरिक क्षमतांबरोबर मानसिक क्षमतांचा विकास होतो. प्रश्न विचारला जाऊ शकतो, मुलांना खेळातून कोणते कौशल्य मिळतात, काय विकसित होतं, त्यांना शिकता येते, धैर्य, चिकाटी, नेतृत्वगुण विकास होतो. पुढे खेळ खेळताना मुलांना नैतिक मूल्यांची शिकवण मिळते. नैतिक मूल्य म्हणजे काय, आपण इतरांशी चांगलं वागलं पाहिजे, लोकांची फसवणूक करायला नको, कुणाशी लबाड बोलायला नको, अशा प्रकारचे जे मूल्य आहेत ज्यामुळे आपली नैतिकता आणि चारित्र्याचा विकास होतो त्यांना नैतिक मूल्य म्हणतात. ठीक आहे, मग त्यामध्येच प्रामाणिकपणा, लबाडपणा न बोलणे, इमानदारीने वागणे, इमाने आणि खेळभावना. खेळभावना म्हणजेच आपण याला इंग्लिशमधून काय म्हणतो, स्पोर्ट्समनशिप. यातून काय होतं, तुम्ही जय आणि पराजय स्वीकारायला तयार होता. हारले तरी तुम्हाला फारसं दुःख वाटत नाही, कारण पुन्हा पुढच्या खेळात तुम्ही जिंकू शकता. ही भावना प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, खेळाडूसाठी महत्त्वाची असते. तसेच खेळामुळे मुलांचे सामाजिक कौशल्य वाढतात. सामाजिक कौशल्य कोणते? जिंकणे, हारणे, त्यानंतर कोणी आपल्याला वाईट बोलणे, त्याचंही बोलणं आपण समजावून घेतो. कोणी कौतुक केलं त्यातनंही आपण सोशल होतो. इंग्लिशमधून काय म्हणता येईल? सोशल होणे, सामाजिकता वाढते, सांघिकता वाढते, एकलकोंडेपणा कमी होतो, कारण त्यांना इतर मुलांबरोबर संवाद साधावा लागतो. आले लक्षात? सांघिक कौशल्य कसे वाढतात? कारण त्यांना इतर मुलांशी बोलावं लागतं. आले लक्षात? हा उतारा आता तुमच्या लक्षात आला. आता आपण प्रश्न बघू. प्रश्नाच्या खाली उत्तरं दिसतील, पण ती तुम्ही दुर्लक्ष करायचं. परत वाटलंच तर व्हिडिओ पुन्हा मागे घेऊन उतारा बघायचा. ठीक आहे, चला आता आपण प्रश्न बघू. तुमच्यासमोर स्क्रीनवर प्रश्न आहेत, येतंय लक्षात? बघा, पहिला प्रश्न तुम्ही वाचू शकता. काय आहे पहिला प्रश्न? खेळामुळे मुलांच्या कोणत्या क्षमतांचा विकास होतो? बरोबर, उत्तराकडे बघू नका. ठीक आहे, आता इथं तुम्ही काय होते बघा बरं, कोणत्या क्षमतांचा विकास होतो? जर तुम्हाला शंका वाटलीच तर व्हिडिओ पॉज करून मागे घ्या आणि मागे उत्तर पुन्हा उतारा परत वाचा. शारीरिक क्षमतांचा होतो का? हो. मानसिक क्षमतांचा होतो का? हो. मग याचाच अर्थ दोन्हीही क्षमतांचा विकास होतो आणि त्यामुळे या क्षमता नाही, चौथा नाही. ठीक आहे, आता आपण याचं उत्तर बघू. यस, बरोबर आहे, उत्तर आपलं 3 आहे. सुरुवातीला तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. चला पुढचा प्रश्न. आता त्याचं स्पष्टीकरण समजून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी तुम्ही मागे उत्तर शोधू शकता. पुढच्या प्रश्नात मी तुम्हाला स्पष्टीकरण देतो. ठीक आहे, चला काय होतंय, खेळामुळे मुलांच्या दोन्ही शारीरिक आणि मानसिक क्षमतांचा विकास होतो, त्यामुळे पर्याय क्रमांक 3. ओके, चला पुढचा वाचू. खेळामधून मुलांना कोणते गुण शिकता येतात? कोणते गुण शिकता येतात मुलांना? आळस येतो का? नाही. धैर्य? हो. वाचन? नाही. खेळातून वाचन असण्याचा संबंध नाही, गणित असण्याचा संबंध नाही. म्हणजेच खेळामधून मुलांना कोणते गुण शिकता येतात? तर धैर्य. बघा बरं उत्तर, यस, पर्याय क्रमांक 2. आणि त्याचं स्पष्टीकरण बघा, धैर्य. खेळामधून मुलांना धैर्य, चिकाटी आणि नेतृत्व गुण शिकता येतात. या ओळीमध्ये हे उत्तर होतं. तुम्ही परत मागे जाऊन व्हिडिओ पॉज करून बघू शकता. आले लक्षात? चला, व्हेरी गुड. पुढचा प्रश्न बघू. पुढचे प्रश्न तुमच्यासमोर स्क्रीनवर आहेत. ठीक आहे, तुम्ही झूम करूनही वाचू शकता. तिसरा प्रश्न आपण पाहत आहोत, खेळामुळे मुलांना कोणती शिकवण मिळते? खाली बघण्याची गरज नाही. ठीक आहे, खेळामुळे मुलांना कोणती शिकवण मिळते? नैतिक मूल्यांची मिळते का? हो. फसवणुकीची मिळते का? नाही. चोरीची? नाही. वादाची? नाही. म्हणजेच आपलं उत्तर काय होतं? 1. बघा बरं इथं उत्तर काय? पर्याय क्रमांक 1. Yes, very good. मग आता आता स्पष्टीकरण बघू आपण काय होतंय. नैतिक मूल्यांची शिकवण मिळते. आता हे कुठल्या ओळीत होतं किंवा कुठे शोधलं असेल त्याचं एक्सप्लेनेशन बघा. खेळामुळे मुलांना नैतिक मूल्यांचे, या वाक्यात त्याचं उत्तर आहे. खेळामुळे मुलांना नैतिक मूल्यांची शिकवण मिळते, जसे की प्रामाणिकपणा. ठीक आहे, म्हणजे या ओळीत तुम्हाला ते उत्तर पॅरेग्राफमध्ये सापडेल. ओळी पुन्हा जर आपल्याला शंका वाटली तर नक्कीच खात्री करून घ्यायची, कारण मराठी परिच्छेदाचे प्रश्न उत्तर हे तुमचे हातचे मार्क्स असतात, यात कुठलेही मार्क जाऊ शकत नाहीत खात्रीने. चारही उतारे तुम्हाला 20 पैकी 20 मार्क देतात, बरोबर. याचा म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही याचा जर सराव ठेवला, रोज किंवा 2 दिवसाला 4 दिवसाला एखादा उतारा सोडवला की तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. ठीक आहे, चला पुढचं बघू. खेळामुळे मुलांचे कोणते कौशल्य वाढतात? खेळामुळे मुलांचे कोणते कौशल्य वाढतात? मग आता शैक्षणिक कौशल्य वाढतील का? बरं, शैक्षणिक म्हणजे कोणते? शाळेतले. ठीक आहे, हे उत्तर असू शकतं. सांगीतिक नाही, संगीतासंदर्भातले नाही. सामाजिक कौशल्य, हो, सामाजिक म्हणजे काय? मुले सामाजिक होतील. सामाजिक होतील म्हणजे काय? ते एकमेकांशी संवाद साधतील, व्यवस्थित बोलतील, त्यामुळे ते सोशल होतील. कसे होतील? सोशल होतील. म्हणजे शैक्षणिकपेक्षाही सामाजिक हे उत्तर अधिक समर्पक आहे. वैज्ञानिक नाही, तिथं काही प्रयोग करायचे नसतात, त्यामुळे त्यांचे वैज्ञानिक कौशल्य तितकेसे वाढणार नाही, बरोबर. म्हणजे हे जे तीन होते, शैक्षणिक होते पण तितकंसं नाही, सांगीतिक नाही, सामाजिक मात्र होतील. मग आता याचं उत्तर चेक करू. यस, पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. पुढे आता याच्यातलंच काय होतं सामाजिक, त्याचं स्पष्टीकरण बघू. खेळामुळे मुलांचे सामाजिक कौशल्य वाढतात, कारण त्यांना इतर मुलांबरोबर संवाद साधावा लागतो. आलंय उत्तर बरोबर. बघा, आपण आत्ता काय केलं, आपण एक उतारा पूर्ण वाचला, ठीक आहे, आधी वाचला, पूर्ण वाचून झाल्यानंतर आपण प्रश्न बघितले, प्रश्न वाचला आणि त्याचं उत्तर शोधायला घेतलं. अडचण आलीच की पुन्हा परत उतारा वाचायचा आहे, परत उतार्याकडे जायचं, त्या अनुषंगाने येणारे ह्या ओळीचं जे उत्तर होतं, समजा या ओळीत याचं उत्तर तुम्हाला सापडते, त्या ओळी शोधायच्या आणि ओळी परत वाचायच्या. म्हणून मी मुद्दाम स्पष्टीकरण प्रत्येक प्रश्नाखाली घेतलेलं आहे. उत्तर घेतले पण स्पष्टीकरण सुद्धा सोबत ठेवलं. ठीक आहे, ओके, तुमच्या लक्षात आले. अशाच प्रकारे आपण परिच्छेदाचे जवळजवळ तुमची पूर्ण तयारी होईल इतपत 50 उतारे आपण सोडवणार आहोत. सगळे 50 उतारे म्हणजेच किती होतील? एवढे भरपूर उतारे झाल्यानंतर तुमचे 20 पैकी 20 मार्क्स गॅरंटेड, यातला एकही मार्क कुठेही जाणार नाही. ठीक आहे, चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला तुमची अडचण किंवा प्रतिक्रिया कळवा. ठीक आहे, चला थांबतोय. Okay, good day, bye.